Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थंडीचे दिवस असून सुद्धा कळी चांगल्या पद्धतीने निघलेली आहे. साईज दीडशे प्लस पासून सहाशे ग्रॅमपर्यंत साईज झालेली आहे. आपटेक चांगलं होतंय झाडांना, जे पाहिजे ते मिळतंय झाडांना, त्यामुळे झाडं बी खुश आणि मालक बी खुश.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सागर शिंदे. आपण टेंभुर्णी येथे चव्हाणवाडी येथे आलेलो आहे. तर अशी जबरदस्त डाळिंबाची बाग आलेली आहे. ह्या बागेत कुठलीच कमतरता नाही. साईज आहे, चमक आहे, सेटिंग सुद्धा झाली. तर आपण शेतकरी बांधवाकडूनच जाणून घेऊ कशी सेटिंग, साईज आणि काय क्वालिटी आली. सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊ. सर सांगा.
नमस्कार, मी सदानंद तानाजी चव्हाण, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा solapur. पंधरा नोव्हेंबरचं पहिलं पाणी आहे आपलं. आता बागेला सात महिने पूर्ण झालेले आहेत.
शेतकरी मित्रांनो, ह्या बागेला आपण Rama Agrotechचे पूर्ण प्रोडक्ट दिलेले आहेत आणि काय रिझल्ट आला आणि काय साईज झाली ते तुम्ही बघू शकता. तर सर, तुम्ही Rama Agrotech काय काय प्रोडक्ट वापरले?
सुरुवातीला आपण रूट मॅजिक आणि समृद्धीनं सुरुवात केली होती, तर त्यामुळं मुळींची वाढ झाली चांगली आणि कळी निघायला समृद्धीमुळं चांगला फायदा झालेला आपल्याला. थंडीचे दिवस असून सुद्धा कळी चांगल्या पद्धतीने निघलेली आहे.
चांगली
नोव्हेंबरमधला बहार असल्यामुळं थंडीचं वातावरण, हां, सेटिंगला काही अडचण आली नाही त्यामुळं.
थंडीत आणि उन्हाळ्यात पण हे झालं.
तर शेतकरी बांधवांना सगळेच डाळिंब करतात, पण डाळिंब सक्सेस कराय सक्सेस आणि क्वालिटी आणि सेटिंगला आपल्याला ह्याला कुणाची सेटिंग होत नाही, कुणाची सेटिंग झाली तर साईज होत नाही आणि साईज झाली तर तेलकटनं मारा करतो जास्त. पण ह्या बागेत तुम्ही बघू शकता तेलकट आहे पण दोन तीन झाडावरच आहे, कुठं तरी एक प्लॉट डाग दिसणार. तर तुम्ही पाहू शकता कसा रिझल्ट आला, साईज वगैरे बघू शकता तुम्ही.
तुम्हाला कसं वाटतं बाबा तुमच्या बागेत आता जी चित्र आहे ते बघितल्यावर काय वाटतं, म्हणजे कसं इतर
नाही, प्रोडक्टचा रिझल्ट छान आहे एकदम, वापरल्याचं समाधान वाटतंय. आणि असा प्लॉट आमच्या शिवारात नाही कोणाचा.
शिवाय
साईज दीडशे प्लसपासून सहाशे ग्रॅमपर्यंत साईज झालेली आहे. कलर आहे, ग्लेजिंग आहे चांगलं आणि रोगमुक्त.
ह्याच्यासाठी कसं नियोजन केलं, म्हणजे काय काय शेड्यूल वापरलं, कसं कसं काय केलं?
आता सुरुवातीला सेटिंगच्या टायमिंगला आपण रामा मॅजिकचा स्प्रे घेतले होते आणि खालून रूट मॅजिक आणि स समृद्धी सुरुवातीला चालू होतं सेटिंग होईपर्यंत. आणि ज्यावेळेस सेटिंग पूर्ण झाली त्यावेळेस आपण सृष्टी चालू केलं, सायझर सृष्टी ड्रीपमधून चालू केलं. तर सृष्टीचा रिझल्ट चार दिवसाला चिकटपट्टी एक बोटभर, एक आठ दिवसाला चिकटपट्टी एक बोटभर सरकत होती चांगली. साधारणतः पन्नास ते सत्तर ग्रॅम साईजमध्ये वाढ होत होती सृष्टीमुळं.
आणि आपण सोडताना डबल ताकदीनं सोडलेला आहे.
तर सोडताना तुम्ही एक कॅन्ड सोडत होता का दोन कॅन्ड सोडले?
आपण आठ ते दहा दिवसाला दोन केंड सृष्टी सोडत होतो.
कशामुळे तुम्ही दोन कॅन्ड सोडले?
एका का केंडाला रिझल्ट वाटला, त्यामुळं जैविकमध्ये आहे त्याचा काय रासायनिक सारखा हानिकारक नाही, त्यामुळं आम्ही डबल केंडाचा वापर केला.
डबल त्याचा रिझल्ट कसा भेटला तुम्हाला दाखवतो थोडं.
डबल कॅन्ड सोडल्यापासून तुम्हाला रिझल्ट काय लागला?
रिझल्ट साईज साईजमध्ये फु फु भरपूर फरक पडला.
काय साईज झाली?
साईज आता पाचशे ते सहाशेपर्यंत आहे आपल्या प्लॉटमध्ये साईज हायेस्ट.
एकंदरीत काय काय वापरलं तुम्ही, कसं कसं झालं?
एकंदरीत रामा अग्रोटेकचे स संपूर्ण प्रोडक्ट वापरले, सगळ्यांचे रिझल्ट चांगले आहेत. राम
कंपनीच्या विश्वासाबद्दल काय सांगताल? विश्वास
विश्वास आम्ही आता दोन वर्ष झालं जोडलेलो आहे रामा ॲग्रोला, त्यामुळं पहिल्यांदा सुरुवात रिझल्ट लागल्यामुळं आम्ही
हां
आता वापरायला चालू केले.
आम्ही हां आता बंदच नाही. त्यामुळं
पहिल्यांदा साईज झाली पण साईज ह्याच्यापेक्षा जरा थोडी कमी होती, कारण तुम्ही तेव्हा एक एक कॅन्ड वापरत होता.
एका कॅन्डावर थोडी कमी लागली होती साईज,
तर आता दोन कॅन्ड सोडल्यापासून काय वाटते तुम्हाला?
डबल ताकद झाली त्याला, त्यामुळं झाड सुद्धा डबल ताकदीनं चालू केले काम झाडानं बी.
डबल ताकद झाल्यामुळं
एकतर शेतकऱ्याने अवश्य एकदा वापरून बघावं, दुसऱ्यांदा शेतकऱ्याला सांगायची गरज लागणार नाही वापरा म्हणून. फक्त एक एकदा वापरून पाहिलं म्हणजे त्याला सांगावं लागणार नाही परत. आम्ही पण यूट्यूबच्याच माध्यमातून सुरुवात केली होती. एक कॅन्ड फक्त आम्ही सृष्टीचं सोडलं, दुसऱ्या आठवड्यात मनानंच फोन केला सरांना त्या सृष्टी पाहिजे म्हणून.
सुरुवातीला केंड बघून विश्वास बसतो काय वाटतं?
केंड बघून विश्वास नव्हता बस, पण आमचे पाल पहिल्यापासून जैविक ऑर्गॅनिकवर भर आहे आमचा. रासायनिकचा वापर नॉर्मल असतो, म्हणजे ना नसल्याचा जमाय नसता रासायनिकचा, त्यामुळं जैविक ऑर्गॅनिक विश्वास आहे आपला पहिल्यापासून.
तरी तुम्ही पहिल्यांदा वापरायच्या आधी पूर्ण केमिकल होतं तुमचं,
हां, वापरायला पहिल्या वर्षी पूर्ण केमिकल होतं.
पहिल्या वर्षी पूर्ण केमिकल होतं आणि बाग ट्रेसमध्ये गेली म्हणून मला तुम्ही फोन केला.
हां, एक पहिल्या पिकाला दीड महिना अवकाश असताना बाग ट्रेसमध्ये चालली गेली होती.
हम्म.
त्या टायमाला सरांना व्हिजिट देऊन या औषध आपण चालू केली.
तर किती दिवसात तुमची ट्रेसमधनं बाग निघली होती?
एक पंधरा दिवसात ट्रेसमधून बाहेर निघली बाग.
बाहेर निघल्यापासून रामायणावर विश्वास बसला आणि काय चमक चकाकी.
हां, विश्वास बसला चांगला, एक नंबर माल आपला सत्तर टक्के माल एक्सपोर्टचा माल आहे आपला सगळा.
हम्म. तर आता तुम्ही याला टाटू एंड वापरले,
हां, start to end Rama Agrotech साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के वापरलेले आपण. आपला भर जास्त रामा ॲग्रोवरच आहे.
बाहेरचं फक्त फवारणी.
बाहेरचे फक्त ते वातावरण जर खराब जास्त असेल तर वेळेसच एखादा स्प्रे बुरशीनाशक घेतलेला आहे आपण. रामा मॅजिक सुरुवातीला स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड याच्या सुरुवातीला सेटिंगच्या टायमिंगला स्प्रे झालेत आपले, त्यामुळं पानाची साईज, सेटिंग, फळांचा स्ट्रोक म्हणा सगळं व्यवस्थित झालं.
आणि तिथून पुढं मग साईजसाठी सृष्टी रूट मॅजिक मात्र आम्ही पंधरा दिवसातून प्रत्येक ह्याला दहा दिवसाला रूट मॅजिक सोडतोय.
डाळिंब
व्यायाम असेल, रूट मॅजिक असेल,
बायोक्रांती,
बायफ्रंट
बायोक्रांती,
निमकरंज बद्दल काय सांगता?
मॅक्स.
निमकरंज म्हणजे एक नंबर आहे निमकरंज. आठ दिवसातून एक स्प्रे होतोय माझा निमकरंजचा. जरी बाहेरचं बुरशीनाशक घ्यायची वेळ आली तरी त्यात सुद्धा ते निमकरंज मी ॲड करतोय. बिगर निमकरंजचा स्प्रे अजून झाले घ्या घेतलेलाच नाही मी.
त्या बागेला किती दिवसाला स्प्रे चालू?
ह्या बागेला आठ दिवसाला निमकरंजचा स्प्रे चालू आहे.
आणि जे बागेला आठ दिवसाला घेत नाहीत त्यांची आता अवस्था काय?
त्यांची जवळजवळ आता तीस ते चाळीस टक्के कुजवा आणि तेलकटने बाग गेलेले आहेत त्यांचे.
गेले. तुमच्यावर काय प्रादुर्भाव दिसतोय त्याचा?
काय नाही, आपल्यावर एक दोन टक्का प्रादुर्भाव आहे, ते काय नसल्या तर काय
आणि खर्च काय आहे निमकरंजचा खर्च?
खर्च काय तीनशे रुपयात एक स्प्रे होत होऊन जातोय.
एक स्प्रे
दीड आणि दोन हजार रुपये स्प्रेला घालवायची गरज नाही,
स्वस्त आहे का महाग आहे?
एकदम स्वस्त आहे.
मग निमकरंजसाठी पाच हजार खर्च जर केला पाच सहा महिन्यात तर परवडतंय का?
प्लॉट प्लॉटच निघतोय आपला पाच सहा हजार, प्लॉटच निघून जातोय पाच सहा हजार.
निघतोय ना? तरी तुम्ही डाळिंबीची साईज बघण्यासाठी जी चिकट टेप लावली ती किती सरकली
हा चिकट टेप जवळजवळ चार ते पाच बोट चिकट टेप सरकलेला आहे.
मार्करने काय नियोजन, काय काय कसं कसं नियोजन करतात ते सांगा मग.
मार्क?
आपण
ह्या किती साईज आपली आठ दिवसांना आपण सृष्टी सोडली, किती वाढली त्याला हे खुणा केलेल्या होत्या आपण, म्हणजे लक्षात येत होतं आमच्या ह्या खुणापासून एवढी साईज वाढली आठ दिवसात दहा दिवसात, ह्या खुणापासून एवढी वाढली असं हे लक्षात येत त्यासाठी मार्किंगनं खुणा केल्या.
आठ दिवसाला किती अंतर पडतं साधारण एक इंच?
आठ दिवसाला साधारणतः इकडून अर्धा इकडून अर्धा, मग साधारणतः अर्धा पाऊण इंच आठ दिवसाला अंतर पडत होतं. शेतकरी मित्रांनो, हे सर्व प्रोडक्ट मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत वापरलेले आहेत रामा ॲग्रोटेकचे. ह्यामध्ये रा निमकरंज, बायोसृष्टी, रामा सायझर, रामा मॅजिक आणि डाळिंब पेशल समृद्धी ह्या सगळ्यांचा उपयोग मी केलेला आहे.
तर रामा एवढे प्रोडक्ट महाग आहे का स्वस्त आहेत?
नाही, स्वस्त आहेत प्रोडक्ट,
वापरताना काय शंका?
वापरताना काय अडचण नाही आणि विषमुक्त असल्यामुळं फवारणीचं टेन्शन नाही.
हम्म आणि रिझल्ट तर तुम्ही पाहू शकताय, समोरच आहे.
रिझल्ट एक नंबर आहे. झाड आपलं एक सुद्धा झाड ट्रेसमध्ये गेलेलं नाही, आपटेक चांगलं होतंय झाडाला, जे मर नाही काय नाही.
आणि कॅनोपी कशी आहे पानाची? काय
हे ना एक नंबर आपटेक चांगलं होतंय झाडांना, जे पाहिजे ते मिळतंय झाडांना, त्यामुळे झाडं बी खुश आणि मालक बी खुश,
चमक चकाकी सगळंच.
सगळं सगळं भरपूर काय नाही अडचण.
ॲग्रोटेकची साथ आणि शेतकऱ्याचं शेतकरी बांधवाचं कष्ट ह्याला नेहमीच रामा ॲग्रोटेक सलाम करतं. तर त्यांचा छोटासा सत्कार करत आहे आपण. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही सगळ्याच्या ह्याच्यावर फुललेलं फळ हे आपण छोटासा शेतकऱ्याचा सन्मान करतोय.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे आणि रामा ॲग्रोटेकचं साथ म्हणजे एका भावासारखी साथ भेटलेली आहे. यांचे प्रतिनिधी, रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी सागर शिंदे सर हे आठ दिवसाला शेतात व्हिजिट करतात, क मा व्हिजिट करून मार्गदर्शन करतात, प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतात आणि आपल्याला पहिल्यापासून शेवटपर्यंत सक्सेस जी मिळाली ती रामा ॲग्रोटेक आणि सागर शिंदे सरांमुळे मिळाली आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरावे. त्यांचे प्रतिनिधी स्वतः येऊन मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्यांना अडचणीतून शंभर टक्के बाहेर काढतात. सुरुवातीपासून जर आपण प्रोडक्ट वापरले तर आपल्याला कुठलीच अडचण येत नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बाग शंभर टक्के सक्सेस होते. सेटिंग असेल, कलर असेल, वजन असेल, साईज असेल, प्रत्येक प्रोडक्ट ह्यांचं लाजवाब आहेत. प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट मी घेतला आहे, तुम्ही सर्वांनी पण घ्या. आणि अशीच रामा ॲग्रोटेकची साथ शेतकऱ्यांना राहावी तर शेतकरी अडचणीतून ह्या बाहेर पडेल. तर ह्या वातावरणामुळं तेलकट असेल, कुजवा असेल, मर असेल, ह्या सर्व रोगांनी शेतकरी ग्रासलेला आहे. त्याला बाहेर काढण्यासाठी रामा ॲग्रोटेक हे महत्त्वाचं साधन आहे असं मला वाटतं.
तुम्ही वापरलं विश्वास आमच्यावर तुला, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.
तुम्ही पण वेळोवेळी मला मा सुरुवातीपासून शेवटपर्यंत मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी पण तुमचा आणि कंपनीचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.